सिंह राशीवाल्यांनो, आजचा हा व्हिडिओ स्किप करू नका, कारण सोळा वर्षांनंतर तुमच्या आयुष्यात असा काळ येतोय जो सगळं चित्र बदलू शकतो. तुम्ही गेल्या अनेक वर्षांपासून मेहनत करताय, संघर्ष सहन करताय, पण फळ कमी मिळतंय असं वाटत असेल तर आज मी जे सांगणार आहे ते दोन हजार सव्वीस मध्ये तुमचं नशीबच बदलू शकतं. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि शेवटी एक प्रश्न विचारणार आहे ज्याचं उत्तर कमेंटमध्ये नक्की द्या. सिंह राशी, स्वभाव आणि आतापर्यंतचा संघर्ष. सिंह राशी म्हणजे नेतृत्व, आत्मविश्वास, स्वाभिमान. पण मागील काही वर्षात तुम्ही हे अनुभवलं असेल की मेहनत असूनही मान मिळत नाही. लोक तुमच्यावर जबाबदाऱ्या टाकतात, पैसे येतात पण टिकत नाहीत. मनात सतत ताण, चिडचिड, अस्वस्थता, हे सगळं ग्रहस्थितीमुळे होतं. पण आता काळ बदलतोय. दोन हजार सत्तावीस हे वर्ष सिंह राशीसाठी सामान्य नाही, ऐतिहासिक आहे. कारण सोळा वर्षांनंतर एक मोठा ग्रहयोग तयार होतोय. जबाबदारी वाढेल, पण त्याबरोबर अधिकारही मिळेल. जे लोक तुमच्याकडे दुर्लक्ष करत होते तेच लोक तुमचा सल्ला घ्यायला येतील. वीस जानेवारी दोन हजार सत्तावीस नंतर काय बदलेल? वीस जानेवारी नंतर सिंह राशीवर शनीचा प्रभाव सुरू होतो. पण घाबरू नका, हा शनी शिक्षा देणारा नाही, न्याय देणारा आहे. जर तुम्ही प्रामाणिक असाल, कुणाचं वाईट केलं नसेल, मेहनत सोडलेली नसेल, तर शनी तुमच्यासाठी राजयोग तयार करतो. करिअर आणि व्यवसाय. दोन हजार सत्तावीस मध्ये सिंह राशीच्या लोकांना मोठी जबाबदारी मिळू शकते. प्रमोशन किंवा नवीन पद, स्वतःचा व्यवसाय सुरू करण्याची संधी, सरकारी किंवा स्थिर नोकरीचा योग. विशेषतः मार्च ते ऑगस्ट दोन हजार सत्तावीस हा काळ गोल्डन पीरियड आहे. पैसा आणि संपत्ती योग. पैशाच्या बाबतीत अडकलेले पैसे परत मिळण्याची शक्यता, नवीन उत्पन्नाचे स्रोत, जमीन, घर, वाहन यांचे योग. कर्ज हळूहळू कमी होईल, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, फाजील खर्च टाळा, कारण पैसा येईल पण टिकवणं तुमच्या हातात आहे. नातेसंबंध आणि कुटुंब. सिंह राशीवाल्यांनो, तुमचं मन खूप स्वच्छ असतं, पण लोक ते समजून घेत नाहीत. दोन हजार सव्वीस मध्ये गैरसमज दूर होतील, जुन्या नात्यांमध्ये सुधारणा. अविवाहित लोकांसाठी विवाह योग, जोडीदाराकडून साथ मिळेल. जर नात्यात दुरावा असेल तर एप्रिल जूनमध्ये संवाद करा. मानसिक स्थिती. गेल्या काही वर्षात तुम्ही आतून खूप थकलात, पण दोन हजार सव्वीस मध्ये आत्मविश्वास वाढेल, भीती कमी होईल, निर्णय क्षमता मजबूत होईल. तुम्ही स्वतःलाच म्हणाल, मी हे आधी का नाही केलं? सिंह राशी, खास तुमच्यासाठी काय हे महत्वाचे गुप्त उपाय. हा उपाय कोणालाही सांगू नका. दररोज सकाळी घराच्या उंबरठ्यावर स्वच्छ पाणी शिंपडा. रविवारी सूर्याला अर्घ्य द्या आणि ओम सूर्याय नमः अकरा वेळा म्हणा. शक्य असेल तर गरजूंना गहू किंवा गूळ दान करा.
हा उपाय केल्यावर तीन ते चार आठवड्यात फरक जाणवायला लागेल. दोन हजार सत्ताविसाव्या वर्षी कोणत्या चुका टाळाव्यात? अहंकार वाढू देऊ नका. चुकीच्या लोकांवर विश्वास ठेवू नका. रागात निर्णय घेऊ नका. आळस टाळा, कारण शनी मेहनतीला बक्षीस देतो आणि आळशीपणाला शिक्षा. सिंह राशीवाल्यांनो, तुमचं नशीब कमजोर नव्हतं, फक्त वेळ चुकीची होती. आता वेळ तुमच्या बाजूने आहे. जे हरवलं ते परत येणार नाही कदाचित, पण जे येणार आहे ते त्याहून मोठं असेल. आता मला सांगा, तुम्ही सिंह राशीचे आहात का? आणि दोन हजार सव्वीस मध्ये तुम्हाला कशाची सर्वात जास्त अपेक्षा आहे? पैसा, करिअर, आरोग्य, नातेसंबंध? कमेंटमध्ये एक शब्दात लिहा आणि व्हिडिओ लाईक करून इतर सिंह राशीवाल्यांपर्यंत शेअर करा.